नमस्कार, मी किरण. Global Maharastra 24 न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पोहोचवणं आणि त्याचं आचरण करणं हे महत्त्वाचं, डॉक्टर माधव कुसेकर यांचे मुंबईत कार्यक्रमात प्रतिपादन. मला पुतळ्यापेक्षा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार महत्त्वाचा वाटतो. त्यांचा विचार सर्वत्र पोहोचवणं आणि त्याचे आचरण करणे हे महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी आज मुंबई सेंट्रल येथील महामंडळाच्या मुख्यालयात झालेल्या कार्यक्रमात केलंय. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या मुख्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावरील उपाध्यक्षांच्या दालनाशेजारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण डॉक्टर कुसेकर यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी वित्तीय सल्लागार व मुख्य लेखा अधिकारी गिरीश देशमुख, महाव्यवस्थापक बांधकाम विभाग दिनेश महाजन, महाव्यवस्थापक यंत्र नंदकुमार कोलारकर, कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेचे धर्मपाल ताकसांडे, सुनील निर्भवणे, सदाशिव कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. बाबासाहेबांच्या विचारांवर माझी निष्ठा आहे. त्यांनी भारताला राज्यघटना आणि संविधान दिलं. किमान जाता येता त्यांच्या पुतळ्याचं दर्शन झाल्यानंतर त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा वारसा जपण्याचं स्मरण सर्वांना होईल, अशी अपेक्षा मी यावेळी करतो, असं कुसेकर म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विविध विषयांवर आपले विवेचन करणारे ग्रंथ निर्माण केलेत. त्यांची मोठी ग्रंथ संपदा माझ्याकडे उपलब्ध आहे. त्याचा मी नेहमी अभ्यास करतो. सर्वांनी त्यांनी दिलेल्या विचारावर चालणं आवश्यक आहे. आपल्या परिवहन महामंडळातील विविध संघटना, कर्मचारी, अधिकारी, महिला, पुरुष यांच्यामध्ये भेदभाव न ठेवता एकोप्याने काम करणं हे आवश्यक आहे. हाच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे, असं कुसेकर म्हणाले. माझं शिक्षणही शासकीय मुलांच्या वसतिगृहामध्येच झालंय. मला बाबासाहेबांच्या कर्तृत्वाची जाण आहे. जेव्हा कास्ट्राईब संघटनेने माझ्याकडे या पुतळ्याची स्थापना करण्याबाबत प्रस्ताव मांडला होता, तेव्हा मी तातडीने लक्ष घालून ते कार्य पूर्णत्वास जावे म्हणून पाऊल उचलले. आपण सर्वांनी लोकशाहीवादी आणि समानतेच्या विचारांवर वाटचाल करूया, असं म्हणत त्यांनी कर्मचाऱ्यांचे आणि कर्मचारी युनियनच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. बऱ्याच काळानंतर कास्ट्राईब संघटनेच्या प्रयत्नांना यश प्राप्त झालं. त्यामुळे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते महामंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सत्कार करून आभार व्यक्त करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, ज्येष्ठ पत्रकार राजा अदाटे यासह Global Maharastra 24 news, Mumbai, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेबांचा आज अर्धपुतळा या ठिकाणी आपण स्थापन करत आहोत, केला आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे वैयक्तिक म्हणजे मी त्यांना खूप आदर्श मानतो. ज्या ज्या वेळेस आपल्या आयुष्यामध्ये कुठलाही कठीण प्रसंग येतो किंवा काही अडचण येते, त्या त्यावेळेस ह्या महापुरुषांचं जीवन आपण बघितलं, त्यांचा संघर्ष बघितला तर आपली अडचण किंवा समस्या ही काहीच त्याच्यापुढे आपल्याला वाटणार नाही. आपल्यापैकी मला माहीत नाही किती जणांनी डॉक्टर बाबासाहेबांचं जीवनचरित्र किंवा त्यांचं त्यांनी जे साहित्य लेखन केलेलं आहे ते वाचलं असेल, पण ज्यांनी ज्यांनी वाचलं असेल त्यांना निश्चितपणे त्याच्यामधून खूप आदर्श घेण्यासारखा आहे. माझ्याकडं बाबासाहेबांचा तर पूर्ण सगळा संग्रह आहे. त्याशिवाय जे महाराष्ट्रामधले जे सामाजिक चळवळीमधले जे लोक आहेत, समाजसेवक आहेत, साहित्यिक याच्यामधले आहेत, सगळ्यांचं माझ्याकडे स्वतंत्र एक लायब्ररी आहे. माझं शिक्षणही खरं तर समाज कल्याण खात्यामध्येच झालेलं आहे हॉस्टेलला. माझे मित्र एक इथं आदाटे साहेब आलेले आहेत पत्रकार, त्यांनाही माहीत आहे. आणि याशिवाय सुद्धा आम्ही बऱ्याच ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये, म्हणजे मी प्रत्यक्ष नसलो तरी माझा सहभाग असतो त्याच्यामध्ये. आपण सगळ्यांनी सुद्धा या महापुरुषांचा आदर्श घेऊन एक समाजामध्ये एक चांगला बदल घडवला पाहिजे. आपल्या समाजामधली जी जातीयता आहे किंवा भेदभाव जो आहे, आपण लोक बाहेर मानत नाही, परंतु वैयक्तिक ज्यावेळेस आपलं येतं त्यावेळेस आपण आत कुठेतरी लोकांच्या ही असतो, सगळं दूर केलं पाहिजे. तर आपला एक समाज चांगला सदृढ आणि त्या समाज झाला की देशही त्या पद्धतीने होऊ शकतो. म्हणून हे महापुरुष अतिशय महत्त्वाचे आहेत. हे फक्त बोलण्यापुरतं नाही, खरं तर मला पुतळ्याच्या स्थापनेमध्ये जास्त रस नाहीये, परंतु त्याचं कार्य जे आहे ते प्रत्यक्ष आपण ज्यावेळेस करतो त्याच्यामधून आपण तो संदेश गेला पाहिजे, महापुरुषांचं कार्य पुढे नेलं पाहिजे, या दृष्टीने महत्त्वाचं आहे. परंतु ठीक आहे, आपण तिथं कुठेतरी चुकतो तर यांना बघून कधी जाता येता आपण बघतो त्यावेळेस तरी आठवण आपल्याला झाली पाहिजे. यासाठी खरंच आपण त्यांची स्मृती जागृत राहावी, पुढे आपल्याला त्यातनं प्रेरणा मिळावी यासाठी आपण करत असतो. हरकत नाही, आपली मागणी खूप वर्षाची होती, पण मला आता नंतर कळालं ॲक्च्युली. परंतु मी आल्यानंतर माझा तर जिव्हाळ्याचाच विषय असल्यामुळे मी ताबडतोब आपल्याला त्याच्यामध्ये मान्यता दिली होती. आणि मला याचाही आनंद आहे की शासनाने सुद्धा आपली मागणी ताबडतोब हे करून बाकीच्या सगळ्या परवानगी आपण मिळवल्या आणि एक आपली मागणी पूर्ण झाली. परंतु यातनं आता आपण सगळ्यांनीच एक संदेश जो महापुरुषांचा आहे तो घेऊन आपण त्यांचं कार्य पुढं आपल्या कामामधून नेऊ आणि तसा संकल्प आपण सगळे करूया आजच्या या दिनानिमित्त. आणि आपल्यातले जे काही भेदभाव असतील, संघटनांचे असतील, कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे असतील, हे दूर करून एक महामंडळाचं भलं कसं होईल, आपल्या सहकाऱ्यांचं भलं कसं होईल, हा एक आपण संदेश आज घेऊया आणि आपण सगळे घ्याल असा मला नक्की विश्वास आहे. आज आपण माझा सत्कार केला आणि आपण सगळे आज या कार्यक्रमाला उपस्थित झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा महामंडळातर्फे आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
धन्यवाद.
हो भाऊ, हो भाऊ, जागा जरा याला काढतो यार.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो. अखिल मानवजातीचे उद्धारकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण आपल्या मुख्यालयामध्ये संपन्न झालं.
शीर्ष अधिकारी IS officer doctor Madhav Kusekar sir, नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपल्या या कार्यालय शेजारील जो सज्ज आहे तिथे उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी ST कर्मचारी आणि सर्वसामान्य जनता, विद्यार्थी यांना आपल्याकडून मार्गदर्शनपर काही उद्बोधन.
आज ST महामंडळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अर्ध पुतळ्याचं आपण अनावरण केलेलं आहे. ही मागणी आमच्या कास्ट्राईब संघटनेची खूप वर्षापासूनची पेंडिंग होती. त्यानुसार हा पुतळा आपण बनवून त्याच्या सर्व मान्यता घेऊन त्या स्थापन केलेला आहे. याच्यामधून आपल्याला एक संदेश द्यायचा आहे की जो समाजामध्ये भेदभाव असतो, कुठे अन्याय असतो, हा दूर होण्यासाठी बाबासाहेबांनी जे काम केलेलं आहे त्याचा संदेश लोकांपर्यंत जावा. त्यांनी जे भारतीय घटना लिहून आपल्याला एक कायदेशीर मार्ग, कुठलाही अन्याय असेल किंवा कोणतीही शासन चालवण्याची पद्धतसुद्धा असेल, त्याच्यासाठी जो आदर्श निर्माण केलेला आहे तर त्याची एक आपल्याला स्मृती राहावी. सगळं आपण दैनंदिन काम करत असताना त्यांनी जे मूल्य जोपासलेली आहे, त्यांनी जे आयुष्यभर कष्ट केलं आणि ती महत्त्वाचं घटना तर लिहिलीच, करून त्यांनी जे शिक्षण घेतलं ज्या ॲडव्हर्स कंडिशनमध्ये, त्याचा संदेश आपल्या विद्यार्थ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना आपल्या दैनंदिन कामामध्ये की महिलांच्याबद्दल त्यांनी जे काम केले, कामगारांच्याबद्दल केलेलं, महामंडळामध्ये मोठ्या प्रमाणावर मेजॉरिटी कामगार असतात. जवळजवळ आमच्या 80,000 याच्यापैकी 60,000 ड्रायव्हर, कंडक्टर असे कर्मचारी आहेत. तर त्याच्यासाठी हा त्यांचे जे अधिकार आहेत, त्यांचे जे ड्युटीज आहेत, त्याच्यासाठी बाबासाहेबांचा आदर्श त्यांनी जे